नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे अतिशय सुंदर अशी ही रचना, आयुष्य कसं जगायचं हे सांगणारी ही रचना आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचं शीर्षक आहे मी एक फुल बनून. सुगंध देणाऱ्या नात्यांना सुगंध देणाऱ्या नात्यांना सांभाळून सुंदर आयुष्याला कुरवाळायचं की दुसऱ्याची प्रगती बघून रोज आतल्या आत जळायचं, हे ज्याचं त्यानेच ठरवायचं. मी एक फूल बनून दरवळायचं की कचरा बनून जळायचं, की कचरा बनून जळायचं. अगदीच मौज मजेत मनसोक्त पक्ष्यांप्रमाणे भरारी घेत यशाच्या वाटेवर चालायचं की व्यसनांच्या आहारी जाऊन कर्जबाजारी होऊन मरणाला जवळ करायचं, कर्जबाजारी होऊन मरणाला जवळ करायचं, हे ज्याचं त्यानेच ठरवायचं. मी फुल बनून दरवळायचं, मी फुल बनून दरवळायचं की कचरा बनून जळायचं. जीवनाच्या रानात जीवनाच्या रानात कष्टाने वावरायचं, रोज थकून अगदी बिनधास्त निश्चिंत झोपायचं की आळशी बनून रोगांना जवळ करायचं, हे ज्याचं त्यानेच ठरवायचं. मी फुल बनून दरवळायचं की कचरा बनून जळायचं, की कचरा बनून जळायचं. जीवन असं जगायचं की मरणानंतरही लोकांच्या हृदयात राहायचं, लोकांच्या हृदयात राहायचं की जिवंतपणीच लोकांच्या नजरेत उतरायचं, हे ज्याचं त्यानेच ठरवायचं. मी फुल बनून दरवळायचं की कचरा बनून जळायचं, हे ज्याचं त्यानेच ठरवायचं, हे ज्याचं त्यानेच ठरवायचं. आणि आयुष्याला सुंदर करायचं, आणि आयुष्याला सुंदर करायचं. आणि मी फुल बनून दरवळायचं की कचरा बनून जळायचं, हे ज्याचं त्यानेच ठरवायचं, हे ज्याचं त्यानेच ठरवायचं. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, रोजच्या प्रत्येक दिवसाचा जीवनाचा आनंद भरभरून घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.